आपण पाहत आहात RIGHT NEWS, बातमी आहे तशी.
शुक्रवारी सकाळी सांगलीचे थोरले चिंतामणराव पटवर्धन सरकार यांच्या समाधीचे दर्शन आणि आशीर्वाद घेऊन सांगली विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार पैलवान श्री चंद्रहार पाटील यांच्या प्रचारार्थ सांगलीमध्ये शिवसेना शहर प्रमुख श्री मयूर घोडके यांच्या नियोजनामध्ये प्रभाग क्रमांक 12मध्ये नागरिकांच्या गाठीभेटी घेऊन प्रचार करण्यात आला. त्यामध्ये जामवाडी येथील मरगुबाई मंदिर आणि गणेश मंदिर येथून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी शिवसेना जिल्हा संघटक बजरंग पाटील, तालुका प्रमुख अण्णासाहेब विचारे, शहर प्रमुख विराज बुटाले, उपशहर प्रमुख प्रताप पवार, राम काळे, दिनेश शेलार, धनाजी कोळपे, विनायक जगताप, बशीर मुल्ला, राजू जाधव, सागर धनवे, विजय चौगुले, विवेक घोरपडे, संदीप सूर्यवंशी, अमोल सूर्यवंशी, शीतल थोरवे तसंच जामवाडीतील नागरिक आणि शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आपण पाहत आहात RIGHT NEWS, बातमी आहे तशी.